भटके कुत्रे आणि अन्य मोकाट प्राण्यांमुळे तुम्ही त्रस्त आहात? मग आत्ताच मोबाईल घ्या आणि महापालिकेच्या MyBMC mobile ॲप्लिकेशनवर तक्रार करा. मुंबईत भटक्या श्वानांकडून होणाऱ्या तक्रारींमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भटके श्वान किंवा पाळीव प्राण्यांचे लसीकरण यासह प्राण्यांसंदर्भातील तक्रारी नोंदवण्याची सुविधा या MyBMC ॲपवर सुरू झाली आहे. तसेच प्राण्यांसाठी काम करणारे विविध शासकीय विभाग किंवा संस्था यांचीही माहिती या MyBMC ॲपवर उपलब्ध होऊ शकणार आहे. याशिवाय छोट्या मृत पाळीव प्राण्यांच्या दहनासाठीही ऑनलाईन नोंदणी करण्याची सुविधाही या ॲपवर उपलब्ध आहे. मालाड येथील स्मशानभूमीमध्ये सुमारे 50 किलोपेक्षा कमी वजनाच्या मृत प्राण्याचे दहन करण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करता येऊ शकते. भटक्या किंवा पाळीव श्वानांचे लसीकरण किंवा काही तक्रारी असतील, काही मदत हवी असेल तर नागरिकांनी MyBMC mobile ॲपचा वापर करू शकतायत. महापालिकेच्या ॲपचा वापर करताना त्यावर सर्वात आधी तक्रार किंवा विनंती यापैकी एकच निवड तुम्ही करू शकताय. त्यानंतर तुम्ही तुमची माहिती नोंदवावी लागेल. त्यानंतर संबंधित विनंती किंवा तक्रारीसाठी एक विशिष्ट क्रमांक तयार होईल आणि तो नागरिकाच्या थेट मोबाईलवर येईल. या क्रमांकाच्या आधारे नागरिक तक्रार किंवा विनंतीवरील कार्यवाहीबाबत स्थितीचा वेगवेगळा आढावा घेऊ शकतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.